नमस्कार मित्रांनो, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha news channel. आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतोय. तो व्हिडिओ म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जी एकच चर्चा चालू आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमकी कोण होणार, तर आज त्या विषयाला घेऊन आजचा आपला हा व्हिडिओ. खरंच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार की महाराष्ट्रामध्ये अजित पवार मुख्यमंत्री होणार, या तीन नावांची चर्चा तर सुरू होती, परंतु या तीन नावांबरोबर हायकमांडकडे नेमकी कुठले नावं गेले? आता तुम्ही जर एक बारकाईने विचार केला तर या तीन नावांची चर्चा जरी हायकमांडपर्यंत गेली असं सध्या पब्लिकमध्ये चर्चा सुरू आहे, परंतु या तीन नावांमधल्या एका नावाची चर्चा हायकमांडमध्ये नाही आहे आणि या तीन नावांपैकी अजितदादा पवार हायकमांड मुख्यमंत्री करणार नाही. आणि मग पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोण येणार? आपण जर पाहिलं, निवडणूक झाली, अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक बडे प्रस्थापित राजकीय कुटुंब आहेत आणि हे बडे राजकीय कुटुंब गेली कित्येक वर्ष, म्हणजे काही कुटुंब तर असे आहेत का स्वतंत्र काळापासून, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत वेगवेगळ्या पक्षांमध्ये ते सत्तेतच राहिलेत. आणि मग या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या ज्या असणाऱ्या रेसमध्ये नेमकी भारतीय जनता पार्टीकडून कोण आहेत? आता तुम्ही म्हणाल की भारतीय जनता पार्टीच का, तर एकशे तीस प्लस जागा भारतीय जनता पार्टी या पक्षाने महाराष्ट्रामध्ये मिळवल्या किंवा यांनी भारतीय जनता पार्टी या पक्षाने या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बाजी मारली आणि निश्चितपणे ज्याचं बहुमत त्याचा मुख्यमंत्री, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. परंतु एकीकडे जर आपण बारकाईने विचार केला की या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदेश जरी हायकमांडचे असतील, परंतु या महाराष्ट्रामध्ये असणारे अनेक दिग्गज राजकीय नेते, ज्येष्ठ राजकीय नेते की ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावून भारतीय जनता पार्टी हा पक्ष या महाराष्ट्रामध्ये वाढवला, त्यातलं एक नाव जे होतं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय प्रमोद महाजन, तिसरं जे नाव आहे एकनाथराव खडसे. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं की भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक दिग्गज राजकीय नेते सध्या आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये या तीन नावांनी भारतीय जनता पार्टीला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. आणि अनेकदा आपण पाहिलं की एकनाथराव खडसे यांच्यावरती अन्याय झाला आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला, पुन्हा एकदा ते भारतीय जनता पार्टी या पक्षासोबत आले. आणि मग ह्या गोष्टी होत असताना पुन्हा हायकमांडकडे काही नावं गेली असं लोकांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे, पब्लिकमध्ये सध्या चर्चा सुरू आहे की अनेकांचं म्हणणं आहे की बाबा पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना संधी मिळावी. अनेकांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांचं नाव हायकमांड लावून धरणार. अनेकांचं म्हणणं आहे की अजित पवार यांना सुद्धा मुख्यमंत्री केलं पाहिजे. अनेकांचं म्हणणं आहे की बाबा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये अनेक दिग्गज राजकीय नेते आहेत की ज्यांनी पक्ष संघटन बळकट केलं, या पक्षाला न्याय देण्याचं काम केलं. आणि मग ते ज्येष्ठ राजकीय नेते की जे आज फक्त मंत्रिपदापर्यंतच मर्यादित राहिले, मग कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी देणं, वाव देणं याची दखल पक्षाने घ्यायला हवी असं अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये असणाऱ्या आमदारांचं म्हणणं आहे, अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं येतं आणि महाराष्ट्रामधले तमाम जे काही मतदार आहेत त्यांचं म्हणणं येतं की आपण जर पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा वयाने मोठाले असणारे, अनुभवाने मोठाले असणारे राजकीय नेते या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. आणि शेवटी महाराष्ट्रामध्ये आज जातीपातीचं राजकारण सुरू झालं. या राजकारणामध्ये जातीय दंगली उसळायला लागल्या, जातीच्या नावावरती मतं मागितली जाऊ लागली, जातीच्या नावावरती राजकारण सुरू झालं. आणि मग पुन्हा प्रश्न येतो की या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जात कुठली, तर ती जात आहे मराठा. मी जात पात धर्म या गोष्टी पाळणारा माणूस नाही. या महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही सुरू आहे ते वास्तव मी तुमच्यासमोर मांडतोय. मी कुठल्या जाती धर्माला कमी लेखण्याचा किंवा कुठल्या जाती धर्माला वरती घेण्याचा प्रयत्न करत नाही किंवा कुठल्या राजकीय नेत्याला मोठं, कुठल्या राजकीय नेत्याला बारीक समजत नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये सध्या जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे की दिवस अगदी डोळ्यासमोर आलेले आहेत. अगदी काही दिवसांवरती मुख्यमंत्री पदाची जी काही शपथग्रहण सोहळा पार पडणार आहे तो अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. मग आपण जर एक बारकाईने विचार केला की पुन्हा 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 एकच व्यक्ती त्या खुर्चीवरती जर जाऊन बसला तर स्वाभाविक आहे की ते पक्षातून विरोध होणार आहे, इथल्या मतदारांमध्ये द्वेष तयार होणार आहे. या मतदारांना शेवटी प्रत्येकाची एक अपेक्षा असते की बाबा माझा नेता महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरती बसला पाहिजे, ही व्यक्ती मुख्यमंत्री झाली पाहिजे, ही व्यक्ती आपल्या महाराष्ट्र राज्याला न्याय देऊ शकते. आणि सध्या आपण जर पाहिलं की एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत आज महाराष्ट्रातली तमाम जनता ग्रीन सिग्नल देऊन आहे की महाराष्ट्रातल्या तमाम वर्गाला वाटतं की बाबा एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत. परंतु शेवटी आदेश हा हायकमांडचा आहे. मी कुठल्याही पक्षाला कुठल्याही नेत्याला कमी लेखत नाही, मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर तेच सांगतोय. परंतु आपण जर भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये जर बारकाईने विचार केला की आता मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नेमकी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये नेमकी कुठले नाव आहे, एक नंबरला जे काही नाव येतं ते आहे राधाकृष्ण विखे पाटील. मी याच नावावरती चर्चा करणार आहे, परंतु या नावाला सोडून अजून किती नावं आहेत की बाबा जे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान होऊ शकतात, त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे, वेगवेगळे मंत्रिपद त्यांनी सांभाळलेले आहेत, वेगवेगळ्या मंत्रिपदांवरती त्यांनी कामं केलेली आहेत आणि त्यांना राजकारणातला एक दांडगा अनुभव आहे. ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात पोहोचलेले आहेत आणि तिथल्या तालुक्यांच्या, तिथल्या जिल्ह्यांच्या ज्या असणाऱ्या अडीअडचणी आहेत, ज्या असणाऱ्या समस्या आहेत त्या त्यांना ज्ञात आहेत. अशा राजकीय नेत्यांवरती मी एक नजर टाकतो. आता आपण जर पाहिलं की बावनकुळे असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, भोसरीचे सलग तीन टर्म आमदार असलेले महेशदादा लांडगे असतील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असतील, म्हणजे हे जे चेहरे आहेत हे आपण जर पाहिलं पक्षाशी एकनिष्ठ असणारे नेते आहेत आणि काही तरुण आहेत पण तीन तीन चार चार टर्म त्यांनी एकनिष्ठ राहून पक्षाशी इमानदारीने काम केलं आणि पक्ष वाढवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केले. आणि त्या लोकांना सुद्धा आज वाटतं की बाबा मला मुख्यमंत्री केलं पाहिजे, पक्षाने माझ्यावरती जबाबदारी, विश्वास ठेवला पाहिजे. परंतु खरंच त्या गोष्टी होणार आहेत का?